हाय फ्रेंड्स, मी ऋतुजा आणि आज आपण करणार आहोत ganpati bappa special उकडीचे मोदक. त्यासाठी आपण तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण नारळाचा किस ॲड करणार आहोत आणि हा नारळाचा किस आपल्याला चांगला तुपावरती भाजून घ्यायचा आहे. आणि हे उकडीचे मोदक तांदळाचे नसून रव्याचे आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये गूळ ॲड करतोय. गूळ आणि खोबऱ्याचा किस आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. आपलं सारण आता रेडी आहे. थोडंसं ते सुकं झालं की आपण त्याच्यामध्ये इलायची पूड टाकून घेणार आहोत. आपलं सारण रेडी आहे. आता आपण उकड करूया. आता ही उकड आहे आपली रव्याची. त्यामध्ये आपण आधी थोडंसं पाणी घेणार आहोत, मीठ, तूप. पाण्याला उकळ आली की आपण त्याच्यामध्ये रवा टाकायचा आहे आणि रवा आणि पाणी हे एकत्र करून घेणार आणि ही उकड आता झाकून ठेवायची आहे. आता ही उकड आपण तुपाच्या साहाय्याने एकत्र गरमागरम अशी थोडीशी गरम असल्यावरती एकत्र करून एकजीव करून त्याचं पीठ चांगलं मळून घेणार आहोत. माझ्या तर आवडीचे हे रव्याचेच मोदक आहेत, तांदळापेक्षा तरी. चांगलं आपल्याला पीठ मळून घ्यायचे मऊसर आणि आता आपण ह्याचे मोदक वळूया. मोदकाच्या साच्याला आपण तूप लावून घेत आहोत आणि त्याच्यामध्ये आपण ही उकड टाकणार आहोत. सर्व बाजूने चांगला आपण प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या मोदकातलं सारण बाहेर येऊ नये त्यासाठी. आता आपण त्याच्यामध्ये मोदकाचं सारण ॲड करूया. थोडंसं टॅप केलं की आपलं मोदक रेडी आहे. असे मी खूप सारे मोदक केले. आता आपले सर्व मोदक तयार आहेत. आता आपण चाळणीला तूप लावून घेऊया आणि आता ह्या चाळणीमध्ये आपण सर्व मोदक आपले ठेवणार आहोत उकडण्यासाठी. एका पातेल्यामध्ये आपण गरम पाणी करून घेणार आहोत आणि ही चाळणी त्याच्यावरती ठेवणार आहोत आणि एका ताटाने आपण हे झाकून ठेवणार आहोत. एक 7 ते 8 मिनिटांमध्ये आपले मोदक तयार होतील. आपले मोदक रेडी आहेत. हात लावून एकदा बघायचं की जेणेकरून पीठ आपल्या हाताला चिटकत नाही आहे ना. जर चिटकलं नसेल तर आपले मोदक रेडी आहेत. आता हे बाप्पाच्या नैवेद्यासाठी तयार आहेत.
कोणाकोणाला उकडीचे मोदक आवडतात त्यांनी नक्की कमेंट करा आणि thank you so much. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर अँड फॉलो करा. ganpati bappa Morya.